Thanks बाबा.
Oh my God, thank you thank you.
Open करून बघ काय बघ, तुमच्यासाठी एक सरप्राईज आणलंय.
काय आणलं ते तुम्ही? काहीतरी बटन आला वाटतं भावाचा.
आगे
एक नंबर भावा.
शुभमला युट्यूबचं बटन भेटला. शुभम, अभिनंदन.
आ, कडक. तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आणि काय घ्यायला आलो ते तुम्हाला थंबनेलवरनं माहीत पडलंच असेल. आपला सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. तर जायचं काय?
चला चल जाऊ, चल घ्यायला तर पटकन.
चलो.
आता कुठं जायचं पहिला?
आता जाऊया आपण सौरभकडे जाऊया, त्याच्याकडेच अनबॉक्सिंग करू त्याच्या स्टुडिओमध्ये, त्याला सरप्राईज देऊ आपण जाऊ.
ओहो, अभिनंदन ब्रो.
धन्यवाद धन्यवाद.
लवकरच वन मिलियन होते.
ओपनिंगला आणलं इथे डायरेक्ट.
वा, कडक.
खूप वर्षापासून पाहत होतो वाट ज्याची, तो आहे माझ्या आज हातात. वा वा गुरु. त्या बाय माझा पिंट्या कसा आहे?
कसं?
Shubham kharivale कसं आहे? स्वतःला असा आरशामध्ये आता इथे ह्याच्यामध्ये आता रोज मी सकाळी उठलो ना पावडर वगैरे ह्याच्यातच लावेन आता, भारी वाटते बघायला. एक नंबर. फायनली एक गोल अचीव केलाय. आता मेन म्हणजे घरच्यांना कोणाला माहिती नाहीये का आपला बटन आलाय तो, यांना जाऊन सरप्राईज देऊ सगळ्यांना. जाऊया घरी, चलो.
चल.
तर आता आपण जातोय माझ्या मित्रांकडे, ते ऑफिसला आहे. सो त्यांना पण माहिती नाही की काय सरप्राईज देणार आहे मी त्यांना. सो त्यांना पहिले विचारलं कामात असाल तर नाही येत, पण जेव्हा आहे फ्री आहे. सो त्यांची रिएक्शन बघायची आता मला. या तिथं चल, मागच थांबव.
अरे रील स्टार ये.
हा बघा,
आज रील स्टारचं आगमन झालं आपल्या ऑफिसला.
पहिल्यांदा पहिल्यांदा आलोय ना मी.
तो व्हिडिओ काढतोय, त्याला मी मेसेज केलाय.
व्हिडिओ टाकले ना पहिला.
हाय,
हाय सर, सर हाय.
तुमच्यासाठी एक सरप्राईज आणलाय.
काहीतरी बटन आलं वाटतं भावाचा.
आगे
ओ येस,
एक नंबर भावा.
हे तुझी
हे पावला.
एक नंबर हो, जाम भारी वाटलं.
कडक ना?
कडक एक नंबर. आता आम्हाला बस टाका लागेल ना भाई.
Thanks.
आता ग्रेट फ्युचर चालू झालंय. हा टोवर्ड फर्स्ट स्टेप एकदम भारी.
ना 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 ना.
एक नंबर. केक कापणार भावा खाली गेल्यावर.
सर, आज पहिला केक. ह्याच्यासाठी किती वर्ष घासलीत
किती वर्ष घासली, किती वर्ष.
आणि आज ते पूर्ण झालं स्वप्न. तरी अजून
आणि याच्या म्हणजे हा भेटला त्याच्या हेतूनी पण मला, मी पहिल्यांदा आलो याच्या ऑफिसला, मी आलो नव्हतो.
कधी झालं नव्हतं माझ्या ऑफिसला. फर्स्ट टाइम आलाय. कंटिन्यू एवढ्या वर्ष सोबत आज पहिल्यांदा आलाय.
एवढ्या वर्ष सोबत आहेस.
बघितलात, असे आहेत माझे मित्र. म्हणजे माझ्यापेक्षा खुशी त्यांना होते का आपल्या भावाला काहीतरी, भावाने काहीतरी अचीव केलंय. आता जाऊया पपेशकडे. पपेशच्या शॉपमध्ये पण गर्दी असेल, बघूया त्याचं त्याचे रिएक्शन असे असेल. छान, हा एवढंच करतो तो, बाकी काही नाही करत. आगे
Oh my God, thank you thank you. A
open करून बघ काय बघ बघ काय बघ काय बघ.
काय आणलं त्याच्यामध्ये? हो हो, तुझा हे आलेला आहे.
या
यस यस, मेरे भाई को मिला है ये, इसके लिए भाई का खूप खूप.
तो बघ, तो बिझी आहे, त्याला दाखवायला.
आणि हे हा एवढाच असतो असं द्यायला ओपन.
हो एवढाच असतो त्याला, फक्त तो बाहेर काढून.
ओके my God भाई, कॉन्ग्रेचुलेशन.
बस, thanks thanks.
ऐसे ही प्रगति कर, मेरे को भी दो तीन रील में ले, मैं भी फेमस हो जाऊंगा. एक ही रील में लिया तो उसने एक बार पूछा, और बार बार ऑफिस में जाता हूँ. हाँ सर ठीक है, हाँ. चल आऊंगा आऊंगा नेक्स्ट वीडियो में भी आऊंगा, रुको थोड़ा.
पाप्या पाप्याला दाखव, पाप्याला माहिती नाही अजून.
अबे कुठे ओके आतमध्ये आहे.
आहे आतमध्ये आहे.
ए, थांब, आयफोनची रिंगटोन मारली.
हा बघा, आज चार चौकात मार खाणार आहे.
हॅलो हॅलो, मी इथे आहे.
त्या आईला खरंच रे.
अं, आपल्या इथे नाव लिहून घेतली भाई जरा.
इकडे रे,
इकडे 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 दाखवायचं तुला काहीतरी. हे आमचे पप्पे सिंगावले उल्फ छेले शे.
इकडे. हा एक माझा मित्र आहे खास एकदम.
हा
बॉडी बिडी भावाने बनवलं आहे की गिफ्ट तुला. अरे वा,
ये जो वडून आलो.
असा
ए तुला भेटलं ना, कधी भेटला?
हा
असं तुला भेटला ना, कधी भेटला? मगाशी बोललो ना, कसा बोललो, असा असा ओपन कर. हा कॉंग्रॅच्युलेशन एस के.
येस काय काय काम चष्मा लागलो.
काय बोल, दोन दोन शब्द, दोन शब्द.
खूप खूप शुभेच्छा.
हे ह्याचा काढ एकदम गॉगल.
कसं बोललो, जे जे बोललो ते खरं झालं ना. एक्सपेक्टेशन आणि रिअलिटी सेम आहे, बाकी काय नाही.
कधी भेटला?
हे कधी भेटतील?
आज आला, कधी भेटतील काय?
हे हे कधी भेटतील?
काय एक लाख कधी भेटतील?
आले का याच्या
भावाला पैसे चालू.
हो पैसे आले ह्याच्यासोबत एक लाख रुपये.
पाच हजार गोव्याला चाललोय.
Fan moment.
खरंच? हो. बघ, एक दोन एक रे. कधी आला? आज आला. तुला जायला नादच केलास. काय पाहिजे? Thanks बाबा. आला ना, आला ना, आला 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 आता.
आला आला.
परवा बोललेले मग.
आई खाऊ
अय्या,
काय आहे?
हा बघ बाय, परवा भेटलेला.
आला. त्यासाठी जोडायला गेले काय?
बाबा असं असं सोडून दे.
म्हणजे आता
मम्मी तर केली पण नाही.
हे काय आमचा ब्लॉग चालू आहे.
हो. आई आई गं. मी बोलते ना इकडे येणार तेव्हा आई काय.
तुला काय घंटा समजला? हसते.
मस्त आहे, छान आहे. बाबू बघ काकाला काय भेटला.
बाबू तो बघ काय आहे, काय भेटलं बघ.
काय भेटलं काकाला?
आप अरे ते
आई शुभमला बक्षीस भेटली.
बक्षीस भेटली, बक्षीस युट्यूब कडून.
त्या दिवशी गेलेलो बघ मी अमेरिकेला, त्या दिवशी आपल्या भावानी एस टी पकडून ते त्यांनी हे दिलाय.
अगं बक्षीस भेटले
त्या आरशात बघू नको, काय आहे तो बघ.
आरसा आहे बघ, आरशात.
आपण असला काय बघितलंय काय नाही ना, ती आरशात
काय आहे काय आहे
मला काय माहिती काय
बघते.
तुला काय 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 युट्यूबचा हे भेटलाय, सिल्वर प्ले बटन बोलतो त्याला.
मग
मोदी मोदी आहे ना, मोदींनी दिलाय.
आई हाच बटन भेटणार होता हो.
असं काय
हा मोदीला बहुमत दिलंस ना.
मोदीला काय देऊ कोणाला दिला मना कोण सांगत.
शुभम तुझ्या हातात घे.
आई असं दाखव. आईला युट्यूब
असा दाखव, असा असा युट्यूबचा बटन भेटला. अरे फोटो काढते बघ.
शुभमला युट्यूबचं शुभमला युट्यूबचं बटन भेटला. शुभम अभिनंदन.
आ, कडक.
ए तुला काय समजला? हा?
आता बटन भेटला तो बघा.
पैसे कधी भेटलं?
पैसे भेटले, ती बॅग खाली ठेवले, मोजायला बसायला आता सगळे इथं.
हा आई तुला बोलत ना एक लाख तो हा बटन.
अशी नोट.
आणि तुला मी बोललो बघ, आम्ही केक कापला, आता बटन भेटणार आहे, तो हा बटन.
ज्या लेडीज रोल करतो ती एक पॉवर येते, ती कुठं नाही हे बघ इथून, हे बघ.
ए नको.
मशेरी आहे तर गेम आहे, नाही तर काय नाही.
दोन नंबर.
हा बॅकग्राऊंडला गाणं टाक. आले तुफान किती बोल, जिद्द ना सोडली, झेप घेतली.
आले तू पण जिथं नाही सोडले.
हा काय करत?
मुका घेतोय, मुका.
हे काय, हे काय केलंस?
मुका घेतोय, मुका.
ए पूस बाय पूस बाय पूस बाय पूस.
हे पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे. चाटायचं नाही, पप्पी घे. घे पेड घे, पेड घे, धर.
आला काय? मस्त, एक नंबर.
धन्यवाद धन्यवाद.
मस्त लटकव इथं आता एक.
इथं इथं लावायचा असा कडक वाटते ना हा स्टुडिओ मध्ये.
असं लावायचं.
ह्याचे एक झेरॉक्स मारू सेम टू सेम एक.
सेम एक आणि इथं पण फक्त ते मधलं नाव चेंज.
आईला आया आया.
खोललास जे बस आता.
हा काय
कधी आला? स्नॅप टाकला पाहिजे.
लागला स्नॅप टाकाय.
लागला आहे बोल.
किती तिघ जण भेटलं.
पुन्हा एकदा कमेंट करा स्नॅप वाले.
कि
जय आणि विशाल आला बघ. हा इथनच बोलो, खोल खोल धर ब्लॉक कर. हेच लापता झालेलं बसा. अरे आरोप आहे तुमच्यावर, बसा इथं.
कसला
आईला काल कुठं होतं? बस बस.
काय विषय आहे? आईच्या गावात बटन आला, बटन आला.
लग्न ठरला, लग्न ठरला नाही, लग्न ठरला. कुठले पोरगे बघितले? पोरगे कुठले बघितले?
विचारा तर त्यालाच.
झाला वाटतं बरं. एक एक पण नाही. काय ते मोदींनी हे काढले ना ती लाडकी बहीण, ते काढलाय तो, ते मोदींनी दिले गे. बघ हा बघ बोला तो काय आहे? बघूया हातात असा काय आहे?
काय माहिती रे, काय माहिती, काय माहिती.
हा काय आहे हॅलो, काय आहे ते? काय
हा
चांदीचा आहे.
चांदीचं आहे.
मग.
चांदीचं बटन आहे तो.
अरे युट्यूबचं सिल्वर बटन आहे तो, एक लाख झालेला ना सबस्क्रायबर, त्याचा हा युट्यूबचा अवॉर्ड आहे सिल्वर प्ले बटन.
त्याच्याबद्दल पाहिजे. कधी कधी पाठवला?
आता आला संध्याकाळी अमेरिकेवरून.
अमेरिकेच्या?
हा साधे भोळे दोघं पण काय माहिती नाही ना युट्यूब वगैरे काय काय, यांना तर माहिती आहे युट्यूब वरती बातम्या बितम्या ते काय पण बघत बसा, ते समजत नाही. इथं हा हा लोगो पण आहे, ट्रॅक्टर बघत बसा युट्यूब वरती पॉवर टीलर, इथं दिसतंय ना युट्यूबचा लोगो.
ट्रॅक्टर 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 बघा ट्रॅक्टर.
काहीच नाही आम्हाला घेणं देणं नाही, तू काय पण कर.
मेहनत करत जा, असाच पुढे जा.
हा हा हे एक लाख रुपये द्या, उद्या मोबाईल घ्यायचा नवीन.
येतोय की
काय
यात मी.
त्याच्या पैसे नाही दिले.
हे बघ काय हे बघ. तर मित्रांनो दिवस दुसरा आणि संध्याकाळ झाले आणि आम्ही आता चाललोय रोह्याच्या आराध्य दैवत धावीर महाराजांच्या मंदिरामध्ये. आता रोह्यातून आलोय आमच्या गावामध्ये भातसईला आणि आमच्या गावदेवीच्या मंदिरात जातोय आता आम्ही. पाऊस काय भाई आज ऐकत नाहीये. तिकडे मस्त इंडिया वर्ल्ड कप घेऊन आले मरीन ड्राईव्हला, मस्त विक्टरी परेड आहे, तिकडे जायचं होतं, तिकडे नाही गेलो कारण या पावसामुळे. काय अजून खूप ठिकाणी फिरायचं होतं आज, पण या पावसामुळे शक्य नाही झालं यार.
कसा हिरवं हिरवं गार असं वाटतं गावीच राहावं. मुंबईला काय भारी वाटतं गावीच. आमच्या मंदिराची कमानी आहे ही सावकाश रे. बघा, महादेव धावीर देवस्थान भातसई. आणि हा बघा आमच्या मंदिराचा परिसर. आमची पोर बघा इथे क्रिकेट खेळतायत पावसाळची. गॅपी हाय कर, हाय बॉडी दाखवते, हाय कर. हा बघा आमचा मंदिर आहे हा. आमच्या बक्षिसा बघा, हे बघा नुसत्या बक्षिसा बघायला भेटतील भातसईला, कारण पोरं आमची कशात कबड्डीमध्ये. गावामध्ये कलाकार खूप आहेत, कबड्डी, क्रिकेट, माझ्यासारखे युट्यूबर, ऍक्टर, डान्सर विन्सर खूप आहेत. आई महादेवी माते, हा बघ आपल्या गावातला पहिला सिल्वर प्ले बटन, म्हणजे रोहा तालुक्यातला पहिला, म्हणजे ऑलरेडी आहे तो मुरुड आणि रोहाचा आहे पहिला, सो आपला हा रोहातला पहिला. आमचे आमची यात्रेचे गळ इथे लागतात बघ, दिसतंय. त्या टाइमला कसा असतो पूर्ण एकदम सपाट, आता सगळा हिरवा हिरवा झालाय भारी एकदम. इथे गळ टुपवतात ते असे या ठिकाणी. तर मित्रांनो हाय फायनली एंडिंगला पण दाखवते मी आपला सिल्वर प्ले बटन. सो भारी वाटतं एकदम, काय फील होते मी सांगू पण नाही शकत एकदम. सो एक सांगायचं आहे की जर एक इम्पॉर्टंट आहे, जर तुमच्या गावामध्ये असा कोणी असेल कलाकार मुलगा की काहीतरी करतोय तर त्याला ना सपोर्ट करा. असं त्याला मागून नाव ठेवू नका किंवा आई येडा आहे काय पण करतोय काय पण बनवतोय हे असं करू नका. आपल्याला जे येत नाही ना ते त्याला येते, म्हणून त्याला येते म्हणून आपण असं जळायचं नाही की हा करतोय पण त्याला नावं ठेवायची, असं नाही करायचं. त्यामुळे ना त्याला सपोर्ट करा. जर गाववाले सपोर्ट करतील तरच तो पुढे जाऊन नाव करू शकतो, गावाचं नाव मोठं करू शकतो. नाहीतर गावाचा जर सपोर्ट नसेल तर पुढे जाऊन त्याला ग-, मी ह्या गावचं हे सांगायला पण लाज वाटेल, मी तर सांगतोय असं होईल. त्यामुळे सपोर्ट करा एखाद्याला, त्याच्या पाठीशी उभं राहा. त्याच्या पाठी जर उभं राहाल तर लवकर यश त्याला मिळेल. एक ऊर्जा भेटते की एवढ्या जणांचा मला सपोर्ट आहे, एवढे जण माझ्या मागे उभे आहेत, मी काहीतरी करतोय, काहीतरी करेन, करून दाखवेन गावासाठी, हे त्याला वाटेल मनातून. आणि असं वाटतं प्रत्येकाला, मलाही वाटतं, पण माझं वेगळं आहे, खूप वेगळं आहे.
इथपर्यंत आलो आहे, स्वतःच्या जीवावरती आलो आहे. आणि मित्र वगैरे आहेत, मोजके आहेत जे मी काय करतोय त्याचा त्यांना खूप अभिमान वाटतो. माझी फॅमिली आहे, माझा गाव, गावामधील पण मोजके काही जण आहेत, पूर्ण गाव नाही आहे, मोजके जे आहेत त्यांना वाटतं की मी काहीतरी करू शकतोय, सपोर्ट करतात खूप. हे बघून खूप भारी वाटतं. सो हा ब्लॉग इथेच एंड करूया. आणि मला असं वाटतं की जर पुढचा ब्लॉग पाहिजे तर मला कमेंट करा, आपण एकविरेला जाऊ, ही अनबॉक्सिंग परत करू. हो असेल तर येस कमेंट करा, नसेल तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करू, म्हणजे करतोयच, म्हणजे पुढचा ब्लॉग बनवणार नाही. सो भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम राहू द्या कायम. आणि एक दिवस आपण गोल्ड बटन घेऊ लवकरच, अशी मी देवळातच आहे, देवाचरणी प्रार्थना करतो आणि तुमची रजा घेतो. पुन्हा एकदा thank you so much. आणि हा आता माझ्या लागणार आहे स्टुडिओमध्ये एकदम टाकाटक लाईटिंग बिटिंग, तेव्हा पण ती एक टूर दाखवेनच मी. स्टुडिओचं काम चालू आहे, पूर्ण काम झाल्यावरती पूर्ण टूर दाखवेन, कुठे काय आहे, कसं काय ठेवलं आहे वगैरे, माझ्या ट्रॉफीज वगैरे सगळं दाखवेन. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या, आपल्या आजूबाजूला साफसफाई ठेवा. Bye bye. पाऊस आहे जास्त, कुठे रिस्की ठिकाणी जाऊ नका. चला बाय.